सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आज जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला आहे.
जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीसमोर प्रांगणात सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर सामूहिक संविधानाचे वाचन, कुष्ठरोग्यांची शपथ तसेच राज जिल्हास्तरीय पालक क्रीडा स्पर्धेत तालुका छत्रपती संभाजीनगर प्रथम आल्याबद्दल पारितोषिक वितरण करण्यात आले. यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. जिल्हा परिषदेच्या वतीने उभारण्यात आलेल्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सेल्फी पॉईंटमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समवेत कर्मचाऱ्यांनी सेल्फी घेतले. शाहीर सुरेश जाधव यांनी राष्ट्रगीते सादर केली. या ध्वजारोहण कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत डॉक्टर ओमप्रकाश रामावंत, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धारणकर, कार्यकारी अभियंता अजित वाघमारे, शिक्षण अधिकारी एम के देशमुख, शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर सुरेश माने आदींची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
झाला, सेवन्टी थर्ड कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट झाला, त्याच्यानंतर पंचायती राज सिस्टम आणि जे अर्बन लोकल बॉडीज आहे ते आलेली आहे. तो आपल्यासाठी हे दिवस खूपच महत्त्वपूर्ण आहे आणि आपल्याला याची जाणीव ठेवून चांगल्या रीतीने सेलिब्रेट करा. आणि मला असं वाटतो की म्हणजे संविधान आपल्या जसा लॉमध्ये म्हणतात की एक.